मला आठवत आहे सगळ्यात आधी अ, हा फोटो जेव्हा दिसला होता आणि त्याच्या ॲज ऑलवेज भरपूर बातम्या झाल्या, पण हे त्याचं गुपित अ, Juna Furniture हा चित्रपट आणि त्याचा आज टीजर, टीजर नाही, ट्रेलर लॉन्च झाला. सो येस, सव्वीस एप्रिलला फिल्म येते आणि सांगा ट्रेलर कसा वाटतोय.
तुमचं दोघांचं आई वडिलांसोबतचं नातं कसं आहे?
अ, फिल्ममध्ये का खऱ्या आयुष्यात?
रिअल लाईफ.
रिअल लाईफमध्ये खरंच खूप चांगलं आहे, पण अ, मला वाटतं कुठेतरी ना रोल्स इंटरचेंज होतात ना, तसं आलं आहे. म्हणजे आज अ, आपण आई वडील होऊन जातो आणि एका काळानंतर आई वडील आपल्या मुलांसारखे होऊन जातात आणि ते नुसतं आपण त्यांना तसं वागवतो म्हणून नाही, त्यांनाच तो विश्वास येतो की काही विचारायचं नाही, नाही थांबा हो, भूषणला विचारूया, मग भूषण काय म्हणतोय. तर हे रोल्स कधी चेंज होतात तेच कळत नाही. तर असं हे नातं आहे आणि अ, खूप गोड नातं आहे. आम्ही भांडतो सुद्धा तेवढंच. म्हणजे बऱ्याच वेळेला आपण विचारतो की कधी वडिलांना I love you म्हटलंय का, तर आम्ही रोज म्हणतो. मी अजूनही जाऊन पाप्या घेईन, अ, मिठ्या मारीन, आई घरातनं निघताना पाप्या घेईल. तर त्यामुळे खूपच चांगलं बॉन्ड आहे. पण असं होत असताना सुद्धा अ, मला वाटतं त्यांच्यात तरी पण काही अपेक्षा असतात ज्या मिस होतात आणि त्यामुळे मी पण परिपूर्ण अ, एक सुपुत्र असं वगैरे नाही आहे. बरेच माझ्या आत्या वगैरे मला म्हणते श्रावण बाळच तू आमचा, पण मला नाही वाटत ही हा चित्रपट पाहिल्यानंतर जाणवलं की नाही, आपल्यात सुद्धा म्हणजे काय म्हणतो अजून अपग्रेड करायला किंवा स्वतःला अजून अ, चांगला एक त्यांचा मुलगा बनवण्यासाठी बेसिक जर चांगले केले तर ते खूप अजून चांगलं होईल.
भूषण, तू तुझ्या आजीशी पण तितकाच प्रेम.
आज हा चित्रपट बघताना खरं तर हे कनेक्ट होत असताना मला आजीची सारखी आठवण येते सिनियर सिटीजन म्हणून, कारण की आई वडील तर नक्कीच सिनियर सिटीजन आहेत, पण अ, आजीचं आजीशी खूप जास्त एक वेगळाच चांगला बॉन्ड होता आणि अ, एक काय वाटायचं की खूप तसा वेळही तिच्याबरोबर घालवलाय. तिचा आवडता पत्त्यांचा डाव असो, ती कधी मामाकडे मालाडला आली की मी कांदिवलीहून सारखं तिला भेटायला जाणार. अ, ती माझ्या अवॉर्ड शोजला होती, माझ्या प्रीमियरला होती, गोंद्याला रेच्या शूट बघितलंय, प्रत्येक एक एक अख्खं, म्हणजे मला वाटतं मी सगळ्यात लकी नातू आहे ज्याला आजीचा इतका सहवास मिळाला. पण एवढं करून सुद्धा एक असा एक अ, क्षण होता ज्याच्यात अ, म, आम्ही सगळे फॅमिली व्हिडिओ कॉलवर भेटणार होतो आणि त्या दिवशी मी खूप दमलो होतो आणि झोपून राहिलो आणि त्या व्हिडिओ कॉलवर मी आलो नाही. आणि तो खरं तर शेवटचा एक हे होता ज्याच्यात मी आजीला अ, बघू शकलो असतो, कारण की दुसऱ्याच दिवशी आजीचं निधन झालं आणि ती खंत कायम अ, राहिली आणि त्याचा खूप त्रास झाला. मला खूप गिल्टी वाटत होतं, त्यामुळे त्याच्यावर खूप हे करून गिल्ट आणि रिग्रेट ह्याचा डिफरन्स हे करून त्यांना I know की गिल्टी नाही आहे, पण रिग्रेट नक्कीच आहे की अरे यार हे मिस झालं. तर अशा गोष्टी आपल्याकडून मिस होतात. पण हो, हे बघत असताना तेच की अ, आजीची खूप आठवण झाली.
भूषण, तू उल्लेख केला की mahesh manjrekar यांचा सिनेमा म्हणजे मास्टरपीस आणि तुला त्यामध्ये काम करण्याची पहिल्यांदा संधी मिळाली आहे, काय सांगशील?
अ, अनेक वर्षांपासून खरं तर अ, महेश सरांचा कॉल आला होता वेगवेगळ्या प्रोजेक्टसाठी आणि मी नेहमीच तयार होतो, कारण की खरंच सरांबरोबर काम करायचं होतं आणि खूप जणांकडून हे ऐकलं होतं, त्यामुळे असं वाटत होतं की मला करायचंच आहे काम. पण आधीचे रोलसुद्धा काय झालं की हा हे चांगलं आहे, पण जस्ट रोलपेक्षा असं झालं होतं की मला सरांबरोबर काम करायचं म्हणून. पण ही फिल्म इतक्या योग्य वेळी आली की नुसतंच की सर म्हणतात म्हणून तो रोल पण तेवढाच चांगला. त्यातून अशी फिल्म नाही की सर नुसतं प्रोड्यूस करतायत किंवा डिरेक्ट करतायत, जी त्यांनी त्याचं डिरेक्शन केलंय, त्यांनी लिहिली आहे, त्याच्यात कामही करणार, ते वडिलांची भूमिका आणि मी मुलाची भूमिका करणार, असं एक कॉम्बिनेशन मिळणं हे म्हणजे खरंच नशीबवान समजतो. आणि मला वाटतं की एका योग्य वेळी, म्हणजे इतकी वर्ष काम केल्यानंतर सरांबरोबर काम करण्याचा योग आला आणि का ते कळलं म्हणजे की सर एक लिटरली युनिव्हर्सिटी आहेत. आणि मला वाटतं खूप योग्य वेळी आलं, कारण की मी सुद्धा एक कलाकार म्हणून ग्रो होत असताना त्यांच्याबरोबर काम करतोय, तर त्यामुळे त्यांच्या कमी शिव्या खाल्ल्या. तेही म्हणतात कदाचित मी शांत झालोय म्हणून सुद्धा असेल, पण दोन्ही, एक ॲक्टर म्हणून मी ग्रो झालोय आणि त्याचबरोबर सर सुद्धा शांत झालेत, हा योगायोग जुळून आला. पण what an experience, इतकं शिकायला मिळालंय आणि तेवढंच सरांनी कौतुकाची थाप सुद्धा मारली, त्यामुळे तेही खूप चांगलं वाटतं की केलेलं काम आवडतंय. दुसरं एक सांगायला आवडेल की त्यात वडिलांची भूमिका असल्यामुळे मी कुठेतरी ते डोक्यातून काढून टाकलं होतं की सर दिग्दर्शक आहे त्या चित्रपटाचे, ते काय म्हणतायत मग आपल्याला ते ऐकायचं आहे, त्यांना इम्प्रेस करायचं आहे, त्यांना हवंय तसं काम व्हायला पाहिजे. त्यापेक्षा मी माझ्या वडिलांबरोबर वागतोय असंच सगळं होतं. म्हणूनच की मध्ये कधी सर ओरडले तरी कधी घरात बाबा ओरडल्यानंतर जसं ओरडतात तसं मग आपल्याला जसं वाटतं की अरे त्यांचा बीपी वाढेल, आता आपण शांत राहू, तर असं काय नाही नाही थांबा मला आधी हे सांगा, तर हे ऑटोमॅटिकली हा बॉन्ड होत गेला आणि तोच चित्रपटात दिसतो. आणि आता पण तसंच, म्हणजे एकेकाळी आदरयुक्त अशी भीती होती, पण ती भीतीच निघून गेली त्यांच्याबरोबर काम करताना.
तुझा तुझा अनुभव सांग.
नाही नाही विचार विचार. माझं हो नाही, भूषणला प्रश्न विचारला.
तुला प्रश्न आहे. नाही, तुलाच प्रश्न आहे. भूषण सोबत असेल किंवा महेश सरांसोबत काम करण्याचा अनुभव.
I think Mahesh वीस वर्षाच्या नंतर मी काम करते आणि मला खूप खूप चांगलं वाटलं. ऑब्व्हियसली फॅमिलीसारखं आहे अँड एक्सपिरियन्स ऑलवेज मस्त आहे विरुद्धपासून आणि आज uh, Juna Furniture. सो जस्ट असं मी घरी आली असं वाटतं. अँड भूषण बरोबर फर्स्ट टाइम काम करते अँड I think तो खूप मदत केलाय मला अ, मराठी <laughs> बोलायला. I think ॲक्टिंगमध्ये, I think just मला ईजला ठेवायला. I think he is very patient, very kind in his acting and तो खूप चांगलं काम केलं आहे. You have to watch him.
मुळात Anusha खरंच चांगलं मराठी बोलते, चांगलं अशाने मी म्हणेन, कारण जी मुलगी लहानाची मोठी ऑस्ट्रेलियाला झाली आहे आणि तिचं इतकं मराठी असणं किंवा मराठी कळणं हे खूप महत्त्वाचं आहे. आज आपण पटकन एकदम हसतो, कोणाचे उच्चार वेगळे, तर खूप असं वेगवेगळे ॲक्सेंट्स असतात आणि या रोलसाठी, अवनीसाठी अनुषा इतकी परफेक्ट आहे, कारण काय एक साऊथ बॉम्बे, साऊथ मुंबईमध्ये राहिलेली मुलगी आणि हलकासा आजकाल तो एक ॲक्सेंट असतो, सगळ्यांचाच नाही पण बरेचसे कॉन्व्हेंटमध्ये शिकल्यानंतर, माझं सुद्धा तेच होतं, मी कॉन्व्हेंटमध्ये शिकलोय पण आईच घरी मराठीची शिक्षिका असल्यामुळे तो कधी ॲक्सेंट आला नाही. पण असा हा रोल इतका परफेक्ट मॅच झालेला आहे आणि ते चित्रपट बघितल्यानंतर कळेल की उत्कृष्ट काम केलंय. आणि सोपं नसतं की आपल्याला माहिती असताना की आपल्याकडे थोडी हेट्रेड येणार, लोक थोडे आपल्याला शिव्या घालणार, पण हरकत नाही, ते घेईन, कारण की ही गरज आहे आणि असे आपण अवतीभोवती बघतो. सर त्यामुळे खरंच जेन्युनली मजा आली. मला वाटलं होतं अनुषा पहिल्यांदा आम्ही जेव्हा एकत्र काम केलं की जरा डिफिकल्ट असेल, You know Hindi इंडस्ट्रीमधनं आल्यानंतर एक काहीतरी अ, आपले सगळेजण इमेज जपून असतात मग कसं, पण ते आईस ब्रेकिंग इतकं क्विकली झालं होतं आणि अ, कामात इतकी ती कम्प्लिटली त्याच्यात अ, असते कंटिन्युअसली तिच्या कामात जे एफर्ट्स ती घेत होती हे खरंच शिकण्यासारखं होतं. त्यामुळे hats off and it was genuinely a lovely experience. आणि अ, काय नक्की गोष्ट आहे, काय कशी केमिस्ट्री दिसणार आहे ती तुम्हाला अ, चित्रपटात दिसेल.
आणि जेव्हा मी डबिंग करत होती, तो एक एक लाईन पाठवलं मला व्हॉइस नोट करून, कसं ॲक्सेंट कसं हे ते. So he is really help me a lot. <laughs> It's a good co-star.
<laughs> Thank you.
<laughs>